मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग चार कंटेस्टंट हे नॉमिनेट झाले. यामध्ये अभिजित दादा सावंत, निकी तांबोळी, वर्षाताई उसगावकर आणि अंकिता वालावलकर हे चार कंटेस्टंट नॉमिनेट झाल्यानंतर बिग बॉसने वोटिंग लाईन चालूच केल्या नाही. बघा, साहजिकच आहे की चार कंटेस्टंट तेही स्ट्रॉंग नॉमिनेट झाले, त्यामुळे बिग बॉसने हा निर्णय घेतला आणि या निर्णयावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं गेलं की कोणाला तरी वाचवण्यासाठी बिग बॉसने इथे वोटिंग लाईन्स बंद केल्या. पहिल्या आठवड्यामध्ये, सॉरी, पहिल्या दिवसामध्ये याची चर्चा रंगली आणि त्यानंतर आता कोण जाणार बिग बॉसच्या घराबाहेर याच्यावरती आपण भाष्यच करत नाही, कारण वोटिंग लाईन्स बंद आहेत. पण बिग बॉसच्या घरामध्ये याच्यावरती भाष्य केलं जाते. बघा, काल अभिजित दादा सावंत आणि निकी तांबोळी याच्यावरती चर्चा करत होते की या आठवड्यात आपण चार लोक नॉमिनेट आहोत, तर कोण जाईल. निकी अभिजितला सांगते की कोण जाईल या आठवड्यात घराबाहेर, तर इथे अभिजित सांगताना दिसतो की कदाचित वर्षाताई जातील. तर यावर निकीसुद्धा त्यालाही होकार देते आणि सांगते, हो, मला असं वाटतं ना की वर्षाताईच बिग बॉसच्या घराबाहेर जातील. आता इथे बघा, या दोघांचंही संभाषण असं होतं की पहिल्यांदा अभिजित बोलतो की आता वर्षाताईंचा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त असा गेम नाही. इथे निकी सांगताना दिसते की हो, वर्षाताई पहिल्या आठवड्यामध्ये दिसल्या, त्यानंतर आत्तापर्यंत वर्षाताई कुठेच दिसल्या नाही. मित्रांनो, आपल्याला सुद्धा हेच दिसते की पहिल्या आठवड्यामध्ये वर्षाताईची चर्चा पूर्ण आठवडाभर होती, त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा छोटी मोठी भांडणं वर्षाताईंनी निकीबरोबर केली, त्यानंतर तिसरा, चौथा, पाचवा या तीनही आठवड्यामध्ये वर्षाताई कुठेच दिसल्या नाही. थोडंसं त्यांना गेम इम्प्रूव्ह करणं खूप गरजेचं आहे. यानंतर अभिजित वर्षाताईंबद्दल असे बोलला की वर्षाताईंना आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम समजत नाही, त्यांना एखादा टास्क आला तर आम्हाला सांगावा लागतो की हे तुम्ही करा, ते तुम्ही करा. आणि हे मित्रांनो खरंच आहे की वर्षाताई पहिल्या दुसऱ्या दिवशी दिसल्या, त्यानंतर ते दिसल्याच नाही आणि टास्कमध्ये पण ते जास्त इन्व्हॉल्व नसतात. आत्ता बघा, वर्षाताईंना पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी शाबासकी मिळाली रितेश सरांकडनं, त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये थोड्याशा त्या निगेटिव्हसारख्या, निगेटिव्ह असं सांगता येणार नाही, परंतु त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देताना दिसल्या, जिथे गरज नसताना सुद्धा त्या बोलत होत्या. तर याच्यावरती रितेश देशमुख बोलले, त्यानंतर त्या खूप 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 शांत झाल्या आणि आता बिग बॉसच्या घरामध्ये त्या दिसेनाशाच झाल्या. आता ही गोष्ट एक वेगळी आहे, पण बघा अभिजित दादा आणि निकी तांबोळी यांना किती कॉन्फिडन्स आहे की वर्षाताईच बिग बॉसच्या घराबाहेर जातील. आता यांना खरंच माहीत नाही की वोटिंग लाईन्स बंद आहेत, पण आपण किती खेळतोय. निकी तांबोळी, तुला आहे ना बिग बॉसच्या घराबाहेर जी काही वोटिंग चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्यात कमी वोटिंग तुलाच होते, पण तिला कॉन्फिडन्स बघा किती की मी घराबाहेर जाणार नाही. आता ही एक गोष्ट वेगळी आहे, पण अभिजितने जे काही सांगितलं ना ते सत्य आहे.
वर्षाताई या आता बिग बॉसच्या घरामध्ये खरंच दिसत नाही आहे आणि एखादा टास्क आला ना तर तो टास्कसुद्धा वर्षाताईंना लगेच कळत नाही, कोणाला तरी सांगावा लागतो. तर सध्या वर्षाताईंची ही गत आहे. तर अभिजितने जे काही वर्षाताईंबद्दल सांगितलं त्याविषयी तुमचं काय मत आहे आणि यांना जो काही कॉन्फिडन्स आहे निकी आणि अभिजित दादाला की आम्ही जाणार नाही, वर्षाताईच जातील, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.